ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात four K digital channel. Kamothe येथे रविवारी चोवीस डिसेंबर रोजी रिद्धी कम्प्युटर इन्स्टिट्यूटचे उद्घाटन पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. रिद्धी कम्प्युटर इन्स्टिट्यूटचे मालक शंकर नारायण कारंडे यांनी मुलांच्या उद्यासाठी उत्तम भविष्य, उज्ज्वल उद्योजक घडावेत या दृष्टिकोनातून रिद्धी कम्प्युटर इन्स्टिट्यूट कोर्सेस चालू केले आहेत. यावेळेस बोलताना आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले, शंकर कारंडे यांनी रिद्धी कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून भारताचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी चांगले विद्यार्थी घडवत आहेत. त्यांचा हा उपक्रम वाखाणण्याजोगा आहे. त्यांच्या इन्स्टिट्यूटमधून योग्य विद्यार्थी घडतील अशी आशा मी व्यक्त करतो आणि त्यांना भावी वाटचालीची शुभेच्छा देतो. या नवीन शाखेच्या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून कामोठे भाजपा अध्यक्ष रवींद्र जोशी, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष माननीय मयुरेश नेतकर, माजी नगरसेवक विजय चिपळेकर, माजी नगरसेवक विकास खरत, माजी नगरसेवक गोपीनाथ भगत, माजी नगरसेवक दिलीप पाटील, युवा नेते हॅपी सिंग, हर्षवर्धन पाटील, तेजस जाधव, जयकुमार डिगोळे, डॉक्टर अरुणकुमार भगत, सौ हेमलता रवी गोवारी, सौ पुष्पाताई उत्तरवडे, सौ संतोषी तुपे, सौ कुसुमताई म्हात्रे, सौ शीलाताई भाऊ भगत, सौ अ सौ अरुणताई भगत, सौ वनिता पाटील, सौ विद्या थामखेड हे सर्व उपस्थित होते.
अ, माझं नाव प्राजक्ता सागर खताळ.
धन्यवाद.
अ, आपले हे जे इन्स्टिट्यूट आहे ते रिद्धी कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे. बेसिकली आपल्याकडे कसं ऑल कम्प्युटर कोर्सेस शिकवले जातात, जसं की आता हे रिद्धी कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे ते M S C I T authorise centre आहे आपलं. त्यासोबत आपलं टॅली अथोराइज सेंटर आहे. यासोबतच आपल्याकडे basic to advance all courses शिकवले जातात, जसं की एम एस ऑफिस पासून ते प्रोग्रामिंग, इंग्लिश स्पीकिंग, ग्राफिकचे पण कोर्सेस शिकवले जातात. ऑटोकॅडचा कोर्स आहे.
ही किती ब्रांच आहे आपली?
ही जी आपली ब्रांच आहे ती चौथी ब्रांच आहे.
तर म्हणजे अजून तीन ब्रांच कुठे कुठे आहेत?
अ, आपले मेन जे हेड ऑफिस आहे ते ओल्ड पनवेलमध्ये लायनलीमध्ये आहे, सेकंड एमटेनियलला आहे आणि थर्ड वाली कामोठ्यामध्येच आहे आणि फोर्थ वाली ब्रांच आहे आपली.
अच्छा अच्छा आतापर्यंत किती स्टुडंट तुमच्याकडनं शिकून गेले?
अ, तसे भरपूर आपल्या इथे स्टुडंट शिकून गेले, जसं की चार पाच हजार क्रॉस झाले असतील. खूप विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स खूप छान आहे.
इथे तुम्ही ज्या कोर्सेस शिकवता त्याला सरकारी मान्यता आहे का?
हो हो एम एस सी टी हा सरकार मान्य प्राप्तच हा कोर्स आहे सर.
अच्छा, मुख्य एम एस सी टीचाच कोर्स आहे?
नाही, basically M S C T हे गव्हर्नमेंट अथोराइज आहे, तर त्यासोबत आपल्याकडे क्लिकचे कोर्सेस शिकवले जातात. त्यासोबत आपण M S Office, advance Excel हे पण कोर्सेस घेतो, इव्हन प्रोग्रामिंग कोर्सेस शिकवतो.
तुमचा जो क्लास आहे तो एम के सी अधिकृत क्लास आहे?
येस येस आपलं M K M K C L authorise सेंटरच आहे सर.
महाराष्ट्र नॉलेज Right?
Yes yes sir.
Vaishnavi Yashwant Shedge.
Vaishnavi, तू इथे ऍडमिशन घेतलीस, कोणत्या कोर्ससाठी ऍडमिशन घेतलं?
हो. आम्ही एस डी ओफा कोर्ससाठी admission.
S D S D मध्ये तुला काय शिकवलं जातं?
एस डी ओफामध्ये टॅली, एक्सेल, ॲडव्हान्स एक्सेल असं कॉमन म्हणजे बेसिक पासून सगळं शिकवलं जातं.
तुला जो शिकवण्याचा तुला जे शिकवलं जातं ते प्रॉपर शिकवलं जातं का?
हो, म प्रॉपर शिकवलं जातं.
तुझं या क्लासेस बद्दल किंवा इथे अजून तुझ्या मित्रा मित्रांनी किंवा मैत्रिणींनी ऍडमिशन घ्यावं असं तुला वाटत असेल तर त्या क्लासेस बद्दल तू दोन शब्द बोलू शकतेस का?
हो, इथला स्टाफ पण छान आहे. सगळे मॅम फ्रीली असं शिकवतात, काय स्ट्रिक्ट कोण नाही, असं मस्त शिकवतात सगळे सर. हे सगळे स्माइल देऊन हे सगळे चांगले शिकवतात.
तुझं नाव सांग.
सायली अर्जुन कवळे माझं नाव आहे.
सायली, तुझा एक्सपिरियन्स काय म्हणजे?
कोणता कोर्स इथे कोणता कोर्स शिकतो?
मी इथे S S C plus course लावलेला आहे.
तुला जे शिकवलेलं आहे ते कळलं सगळं?
येस, खूप चांगलं कळतं. ते खूप छान शिकवतात आम्हाला ऍक्च्युअली. आणि सगळे सगळा जो स्टाफ आहे मॅम लोकांचा, सर लोकांचा, तो खूप फ्रेंडली आहे आमच्यासोबत.
नाम जन्नत शेख है.
कौन सा कोर्स यहाँ पे करते हो?
मेरा एस डी का कोर्स है.
तो आप कुछ एक्सपीरियंस बताइए, मतलब.
क्लासेस आपको कैसा लगा, यहाँ के टीचर्स का?
यहाँ के टीचर्स भी अच्छे, स्टाफ भी अच्छे और बेसिकली एस डी ओ में सब एडवांस मिल रहा है, सो वो अच्छा कोर्स है.
माझं नाव हर्षदा हर्षल चेंदवणकर. अ, मी रिद्धी कम्प्युटरमध्ये गेल्या वर्षी दो दोन हजार वीसमधून वीसपर्यंत पासून मी रिद्धीमध्ये करते आहे. खूप छान आहे तिथे, छान शिकवलं जातं, मुलंही खूप छान रिस्पॉन्स देतात आणि आमचा स्टाफ आहे तो पण खूप प्रेमळ आणि सगळ्या मुलांना समजावून घेणारा आहे.
आपलं नाव सांगा.
अ, पूजा रामदास दळवी.
तुम्हाला रिद्धी कम्प्युटर इन्स्टिट्यूट बद्दल काय वाटतं?
अ, रिद्धीविषयी म्हणाला तर खूप काही कमी आहे, कारण की गेले सहा ते आठ महिने मी इथे जॉब करतेय. जॉब म्हणण्यापेक्षा एक माझं घरच आहे, स्टार्स फॅमिली, जिथे आम्ही सगळे एकत्र मिळून एका फॅमिली सारखं राहतो. आणि आपली टॅगलाईनच मुळात ही आहे, शिक्षणानेच मोठं होता येतं. त्यामुळे आम्ही सगळे हसत खेळत शिक्षण घेत सगळे एकत्र मोठे झालेलो आहोत.
इथलं स्टाफ वगैरे कसं वाटलं आपल्याला?
इथले स्टाफ किंवा सर म्हणा, स्टुडंट म्हणा, खूप सगळे छान आहेत. सगळ्यांची बॉन्डिंग एवढी सुंदर आहे की म्हणजे घरी जसं आप- एखादी आई कशी मुलाला शिकवते, अगदी श- मुलाचं आणि एका शिक्षकाचं कसं नातं असतं, असं नातं आहे. त्यामुळे इथला एक्सपिरियन्स आहे तोच म्हणजे बोलू शकत नाही शब्दात. खूप छान सुंदर असा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे स्टार्समध्ये येऊन नक्कीच सगळेच मोठे होणार खूप जास्त. नाव आता आहे ते रिद्धी कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट. Thank you so much.
आज अ, आपण अ, या ठिकाणी अ, जे रिद्धी कम्प्युटर क्लासेस त्याच्यासाठी ओपनिंगसाठी आपण या ठिकाणी सगळे एकत्र जमलेलो आहोत. आज अ, ह्याचं ओपनिंग आमदार प्रशांतदादा ठाकूर, आपले पनवेल नगरीचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या हस्ते या शाखेचं अ, उद्घाटन या ठिकाणी पार पडलं. आणि अ, ह्या शाखेचं जर एक वैशिष्ट्य ब- बोलायला गेलं तर ॲक्च्युली म्हणजे ह्या शाखेमध्ये अ, जे विद्यार्थी विद्यार्थी म्हणून जे अ, प्रवेश करत नाहीत, तर एक फॅमिली मेंबर म्हणून या ठिकाणी प्रवेश करतात. आणि अशा ह्याच्या बघता बघता या ठिकाणी अ, हे आता ही जी शाखा तुम्ही बघताय की शंकर अ, शंकर कारंडे याची ही कामोठ्यातली दुसरी आणि आपल्या या पनवेल महानगरपालिका नगरीमधली ही चौथी शाखा आहे. दोन हजार अकरामध्ये या बहीण भावंडांनी या शा या व्यवसायामध्ये प्रवेश केला, कम्प्युटर क्लासेसच्या व्यवसायामध्ये प्रवेश केला आणि बघता बघता स्वतःची नवीन शाखा काढली. ती पहिली शाखा काढली ती पनवेल या पनवेल या शहरामध्ये काढली. पनवेलमध्ये त्यांनी दुसरी शाखा काढली. त्याच्यानंतर मग कामोठा नगरीमध्ये अ, काही वर्षापूर्वी आपली सेक्टर सातमध्ये तिसरी शाखा झाली. आणि बघता बघता काही वर्षातच ह्याचं वलय हे एवढं वाढत गेलं की या ठिकाणी अ, चौथी शाखा ही आपण बघतोय की या स्वरूपामध्ये ह्या शाखेचं ओपनिंग आपल्या पनवेल नगरीचे कार्यसम्राट आमदार अ, माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या हस्ते हे झालं. आणि मी असंच अ, प्रार्थना करेन आणि मी अ, शुभेच्छा देईन की शंकर कारंडे, प्रियंका आणि ह्यांचं जी पूर्ण फॅमिली मेंबर्स आहेत, म्हणजे ह्या शाखेचा अ, जो म्हणजे शिकवणारा शिकवणारा वर्ग देखील आहे, शिक्षिका असतील, शिक्षक असतील, हे देखील या ठिकाणी परिवाराप्रमाणे, फॅमिली वर्गाप्रमाणे या ठिकाणी राहतात. आणि एक फॅमिली म्हणजे आपला घरचा परिवार कसा असतो त्या पद्धतीने अ, या अ, रिद्धी इन्स्टिट्यूटची अ, म्हणजे बोलतात ना की आख्यायिका आहे किंवा त्यांचं एक वाक्य पण तसं आहे की फॅमिली मेंबर सारखं हे करतात, ट्रीटमेंट पण तशीच करतात, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांसारखी ट्रीटमेंट न करता आपल्या घरातला परिवार असल्यासारखं त्या ठिकाणी त्यांना ट्रीट करून त्या ठिकाणी शिक्षण दिलं जातं. म्हणून या ठिकाणी येणारा जो विद्यार्थी वर्ग आहे, येणारा जो वर्ग आहे तो हा या ठिकाणी परिपक्व होऊनच या ठिकाणी बाहेर पडतो. आणि ह्या क्लासेसचं नाव आपल्या ह्या बाका- बाकीच्या अं, बाकीच्या विद्यार्थ्यांना किंवा बाकीच्या कामोठेकर नागरिकांना किंवा पनवेलकर नागरिकांना किंवा मुंबईकर नागरिकांना या ठिकाणी त्याचं अं, वैशिष्ट्य सांगत असतो. म्हणून अशा प्रकारे ह्या ठिकाणी जो अं, येणारा वर्ग आहे हा बऱ्या प्रमाणात आपला यंग वर्ग पण आहे, परत अं, वृद्ध वर्ग पण आहे, प्रत्येक वर्गातला अं, विद्यार्थी हा या ठिकाणी येऊन शिक्षण घेत असतो. आणि मी खरंच अं, मी शंकर कारंडे आणि प्रियंका कारंडे या दोघांना आणि यांच्या फॅमिली मेंबरना आणि यांच्या सगळ्या स्टाफला मी शुभेच्छा देईन की अशाच अं, तुमच्या रिद्धी इन्स्टिट्यूटच्या तुमच्या शाखा अशाच वाढत राहो. मी ही साईबाबा चरणी प्रार्थना करेन, गणपती बाप्पा चरणी प्रार्थना.
माझं नाव अर्जुन शेळके. बेसिकली दोन हजार सतरापासून आपण कम्प्युटर इन्स्टिट्यूट ह्या फील्डमध्ये लिगली मी एंटर झालो, स्टार्स कम्प्युटर बरोबर अटॅच झालो. आता ही चौथी ब्रांच आहे जी रिद्धीच्या नावाने आम्ही अ, तिला अ, पुढे नेलेली आहे. आणि मुळात आमचं ब्रीदवाक्यच असं आहे की शिक्षणानेच मोठं होता येतं.
सो बेसिकली आमचा, आम्ही कितीही मस्ती करू, मजा करू, पण आमचा जो बेस आहे तो शिक्षण आहे. So त्याच्याबरोबर आम्ही कॉम्प्रोमाइज करत नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे जे विद्यार्थी आहेत त्यांचा आम्हाला रिस्पॉन्स फार सुंदर येतो आणि आम्हाला रिपीट विद्यार्थीच आम्हाला रिपीट ॲडमिशन्स देतात किंवा ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि त्याचबरोबर आम्ही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा इंग्लिश स्पीकिंग असे जे कोर्सेस आहेत ते नित्यनियमाने फार प्रामाणिकपणे पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. परमेश्वर करो ह्या गोष्टीमध्ये आम्ही अजून छान प्रकारे पडताळणी करून अजून छान त्याला डेव्हलप करू आणि अजून विद्यार्थ्यांना छान शिकू अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.